करून ठेवलंय. नमस्कार मित्रांनो, पूजा करते स्वयंपाक, मी बी तिला मी बी स्वयंपाकच करतो.
आणि तुम्ही करताय कॉपी.
तुला करू
होय, का खोटा बोलताय? हे हे काय स्वयंपाक करू लागताय का?
एक तिला कॉफी बनवा येत नाही, मीच बनवतो माझ्या हाताने.
मला कॉपी लागते गोड, तुम्हाला लागते सपक. मी काय करू?
अरे परतायचं चाललंय, पळी कशाला घेते, उलटाने घेत जा ना.
मला त्यांनीच येतं.
हा हे बघा उलट.
डाळ आता डबल डबल खरकटा करणे बरं, एकानेच होऊन निघतं ना. होय होय, मला तुमची आई कामचोर म्हणते.
मग आता मी काय करू?
मित्रांनो, मी कामचोर दिसते का तुम्हाला बी? विचारावं. हम्म, आता शो आला.
धर
हे कट करा नंतर, जिपरी सोडलेली.
दिसतोय का स्वयंपाक? दिसतोय.
मला लय वर बघायला लागते.
ओमकार काय करतोय?
पाणी पितो म्हणा.
पाणी पितोय.
वैद्यागत का दिसतोय आता? वैद्यागत का दिसतोय? हात करतोय.
हे बघा आमचं घर,
छोटासा घर, बाहेर नाही बघितलं ताजमहल सारखं दिसत.
छोटासा आमचा संसार.
किचन. आज व्हिडिओ शूटर कुठे गेला?
तुझी सासूबाई कुठे गेली? तू बोलत नाही ना, काय दाखव?
सासूबाई गेलेत बाहेर, म्हणून तर करमत नाही, ऐकायला मिळत नाही. कामचोर कामचोर काय करता?
हम्म, म्हणून काम चाललंय.
पाणी होतो काय तसंच नाही म्हणते तुम्हाला विचारते मी. हिला काय स्वयंपाक बी येत नाही आता.
काय बनवते?
गवारीच्या शेंग.
गवार.
मला ना आधी असा कुठली शेंग आहे काय काहीच कळत नाही, म्हणजे बघितलं समजायचं पण नाव कळत नव्हतं. नाव काय घ्यावं म्हणून. काय झालं? आजी आली, आलेत सासूबाई आलेत.
जायला खरंच वाटतं की नाही.
धर मला पाणी पिवतो जरा. मारा गप्पा.
चहा प्यायला का आजी?
नाही अजून गेलाच नाही तर कापी.
बरोबर आहे, केलंच नाही तर काय पिणार तुम्ही? ओ
कॉफी पिणार
हा, तीच म्हणणार होती तुमच्या मधल्या आजीला बी द्या. चालतंय का?
हो चालते बाई.
आजीला सगळं चालतं.
नाही आणलं
काय?
आजी ना.
सासूबाई आली.
हा, दिसले का सासूबाई? दिसले दोडा. मी कधी पाणी वाटलं ते बी कळलं नाही मला.
पिले कॉफी? पिऊन बघ की.
पाणी पिती बाबा, काय बी पाज मला.
कॉफी आहे काय बी आहे का?
आपल्या आजीला भारी बोलतात आहे का नाही गं? मोकळ्या मनाने.
नुसती त्यात साखरच नाही, नुसतीच होय, नुसतीच कापी टाकली आणि पितोय त्या करून.
साखर थोडीच टाकायची असते.
म्हातारी होते.
चहा ठेव.
थांबा, एवढा मला कोट टाकू द्या.
एवढी आहे पुपू कडू करायची नाही, जास्ती झाली.
ते म्हणतात काय म्हणतात,
कॉफी कडू असल्यावरच भारी असते.
काय आहे बघ बघाय गेली.
औषध
प्यायचं का तुला? अयो हा म्हणते.
औषध सुटी कापी.
पहिल्या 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 वड्या भेटायच्या.
हा म्हणजे असं आहे.
हा पहिले वड्या मी कापीच्याच चहा पित होती. ही काय म्हणते ती चहात गरमाई असते, ह्यात थंडी असते, मग कापी पिते.
कॉफी चांगला असतं.
हा,
ह्यात थंडी असते, उष्णता नसते ह्यात. मग मी लई दिवस ती पित होती कापी, परत चहा प्यायला.
चहा का चालू केला?
हं?
चहा का चालू केला तर?
परत चहा झाला चालू, नाहीतर कापीचा चहा होता माझा, एकट्याचाच व्हायलाच होता.
आता जी गोष्ट शरीराला चांगली चांगली गोष्ट आहे की नाही हो?
तू पहिले किती चहा प्यायची?
गलास भरून काय मापतच नाही त्याला, म्हणून अशी आहे तब्येतीने.
लग्न झाले की चहा बंद, सगळं बंद.
बरं झालं, म्हणून तर म्हणते ना मला चहा पिऊन देत नाही तुम्ही.
त्यात उष्णता असते ग.
भूक मरते चहाने.
मी पहिले चहा पेली का ना जेवतच नसायची दिवसभर म्हणलं तरी. हो तर
चहाचे लय नुकसान आहे.
परत परत काम पडायला लागल्यावर दूध झालं, दूध साध्या गायचं सकाळ संध्याकाळी चरबी निघायची, मग मी दूध खात होते.
मग मी नुसत्या दुधाचा ठेवायची चहा. दूध ठेवायचं, साखर पावडर टाकायची आणि घटमुट चहा करून प्यायचा. मग जेवायचंच नाही लवकर. लय काम करत राहायचं, काम करत राहायचं,
भूक मारलं. होय वा, बघितलं का मी कोट आणलाय
<coughs> पहिलं पहिलं काम बी तसं आणि खाणं बी तसं.
खाणं होतं.
आताचं काय,
हम्म.
माझ्या घरात.
लय काम होत.
दोन काम केले की दमली आहे का नाही?
आता दूध बी तसलं.
दुखत नव्हतं ग पहिलं, रुपयाची गोळी नव्हती आम्हाला.
हा ती तर खरं आहे.
चार पोरं झाली, गोळी नाही, दवाखाना नाही, काय नाही.
पहिल्याच्या डिलेवरी घरी व्हायचं आहे का नाही आजी?
हम्म हम्म. मग इंजेक्शन पण साधं नव्हतं, गोळी नव्हती.
बया आता वाईस दुखायला लागलं ना, पळवा दवाखान्यात.
हम्म. अजिबात नाही.
आजी बहुतेक आता बी चहा सपाक होईल. साखर नाही डबड्यात ओतली.
ते आणलं का काय टप घेऊन गेली ते?
आणले होय.
काय
आणलं ते धरलं तिथं.
जा दिदू, काय खाते
हे झाले उद्या आजी थोडं सपाक होईल की. दात साखर कुठल्या डब्यात उडवायला बरं.
काय खाते दाखव
आठ किलोचं वीस नाही, आठ किलोचं किती
काय.
किती पैसे?
हा
किलोचा किती आहे? वीस. एक किलोचा वीस आहे.
आठ किलोचं
बारावी पास झाले करा.
तू सांग की इथं ये, दोन मिनिटात तू सांग.
आता मी कुठे आठवी आठवी पास नाही.
एक एक किलोचं वीस रुपये तर आठ किलोचं किती सांग.
मी आठवी पास नाही, मी फक्त दिसायला अशी, मला शाळा येत नाही.
अरे अं, पाच किलोचं झालं शंभर रुपये.
हा
शंभर आणि ते साठ रुपये किती?
एकशे साठ.
हं.
एकशे साठ ना
एकशे साठ रुपये.
काय बाया बाया कुपनाच्या गव्हाला फुकटच्या पैसे घेते.
कोकणात फुकट घ्यायचं आणि इकडं असं विकायचं गहू.
इकडे इकडं तिकडं काय बाय. ह्यातच होत नाही हो, काय केलंय ना ह्यात नव काय बाया पैसे कमावते ती बाया नाही बसते.
पाण्याला. हा काय करता ज्याला हाय गरज ती घेत आहे की नाही हो?
शेवट
नाही तर नाही काय
शेवटची शेवटची पिढी.
म्हणजे आधीच राहिले.
मग आता परत कुठं बघायला ही माणसं जुनी
चांगलं तरी होत.
हा
परत असली निबळी.
नको बघू मग, बघतच जाऊ नका मग. मला निवळे म्हणताय. काय काय निवळे, काय चुकतंय तुमचा?
हा जरा दिसतंय का मग इकडं तरी नीट करायचं का? आहे पीठ होय ग,
पीठ आहे की आता थोडी ना नीट करायचं वतात असते.
तिथं आहे की केलं? हा कोण ग काय ग? हॅलो अच्छा बघ, हॅलो. अगं तुझं सांग का ग, बारक्या पोराने बोलती मी तर कोण आहे कोण आहे.
आजीने ओळखलंच नाही.
त्यो राणी राणी आहे, केदार आहे. आणि मी म्हणते असलं कोण बोलतंय, असलं कोण बोलतंय.
बारक्या सोनाचा फोन, माझ्या धाकट्या चुलतेचा फोन आलाय.
पूजेजवळ देती तरी कळना मला. होय,
मग आपण बी तेच बोलत बसू.
काय चाललंय?
कसा? हॅलो.
होय,
तर बाजूला की आमचे वडील थोरले,
बर.
आम्ही बी बसलोय, चहा पाणी चाललंय.
त्यांच्यानंतर एक माझा चुलता मधला आणि एक धाकटा चुलता, असे तीन जण तिघ आहेत.
तुमचा झाला का चहा पाणी?
सगळ्यात थोरले माझे वडील.
हम्म, हम्म.
थोरलं घर म्हणजे आहे ना.
थोरलं घर हे आमचं थोरलं.
काय म्हणते,
काय कोण बोलनच.
आता मी आले की म्हणताय सर
चकुल्या भाजल्या वय त्याला?
इकडे बघ,
लय भाजलं का? हा
बाय बाय कर.
बाय बाय.
होय, म्हणलं का लय झालं उन्हाळ्याचं काय तर त्याला म्हणलं
आता मला स्वयंपाक आहे पुढचा.
चला मग भेटू परत पुढच्या
लय असलं तर चिचचं
व्हिडिओ काढत बसले
व्हिडिओमध्ये.
पा चिच आण साल काढून
आमची सासूबाई म्हणतात टाइमपास चाललाय कामचोर, काय करता मग?
आणि चांगलं मिसरी म्हणे खोबऱ्या तेलात लाव, त्यांना बरं होतं म्हणलं
बाय.
हात कर नुसता.
काय.
आशीर्वाद द्यायचे
चला भेटू परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
हा, नाही तर मग चिचचं सालानं बरं
मला बी बाय बाय करू द्या ना.
काय आमचे व्हिडिओ बोरिंगच असतात, कोण बघत
होतं मग.
बाय बाय.
नाही.
हा व्ह्यूज येत नाही आपल्याला,
काय करतो केदार?
बोरिंग आहे ना आपलं. आपण बोर व्हिडिओ करतो, कोण बघत नाही.
ह्या दोडाला बघून कोण येऊ दे यायचे, कोण बघायचंय.
केदारला म्हणलं काय करतो? हम्म. काय नाही बाई.
बाय.
हम्म.
बाय.
तुम काय चाललंय तुमचं?
काय बनवावं लागतंय.
बाय बाय कर. बाय. तू बी कर.
नाही अजून. अजून मिळाल्याशिवाय.